कपाळावर आठ्या पडणाऱ्या काकांनी माझ्या खासदारकीच्या कालावधीचा मोजमाप करू नये, खासदार धैर्यशील पाटील यांचं शेकापचे जयंतभाई पाटील यांना प्रत्युत्तर. पेणच्या कृतज्ञता सोहळा कार्यक्रमात राजकीय शरसंधान, चिमटे आणि कोपरखळ्याने आणली रंगत. भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील व केंद्रातील नेतृत्वानं मला पक्षात सामावून घेत मला खासदारकी बहाल केली. मात्र या पक्षनिवडीचं राजकारण कोणाला पचलं कोणाला नाही, असो हा ज्याचा त्याचा स्वभावधर्म असतो. माझे समर्थक कार्यकर्ते आनंदले, पण काही काकांच्या कपाळावर आठ्या पडून 17 महिन्यांचा कालावधी यात काय काम करेल? ज्या काकांना शेकापच्या जिल्हा परिषद 24 जागा निवडून आल्या आणि 12 जागा आलेल्या पक्षाला अध्यक्षपद दिलं, हा राजकीय हिशोब या काकांना कळला नाही, ते माझी काळजी करतायत, असा टोला यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी शेकापचे जयंत पाटील यांना लगावत प्रत्युत्तर दिलं. पेणमध्ये दक्षिण रायगड व पेण विधानसभा मतदारसंघातर्फे भाजपने नेते राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी धैर्यशील पाटील यांना राज्यसभेवर उमेदवारी मिळण्याकामी महत्त्वपूर्ण भूमिका घेतली आणि ती कामगिरी यशस्वीपणे पार पाडली. याची उतराई होण्यासाठी पेणमध्ये कृतज्ञता सोहळ्यात रवींद्र चव्हाण यांचा गणेश मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी धैर्यशील पाटील हा तळागाळात काम करणारा विश्वासक नेतृत्व आहे. अनेक आंदोलनातील यशस्वी हुकुमी चेहरा, शांत संयमी, पक्षात सर्वांना बरोबर घेऊन काम करणारा नेता असल्यानं राज्य व केंद्रातील समितीने त्यांची योग्य निवड आहे हे पटल्यानंच दिग्गजांना डावलून त्यांना खासदारकी दिली. भाजपने दिलेला शब्द पाळला असं सांगितलंय.
माझा मी नशिबान एवढा आहे की ज्या मंडळींना मी सोडलं ते सुद्धा आज माझीच काळजी करताय. ह्याचं 17 महिन्यामध्ये कसं होणार? मला दिलेली खासदारकी जी आहे ना, ही माझ्या पक्षाने माझ्यावरती दिलेला हा विश्वास आहे. मला भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत कोर्टमध्ये मला मान्यता मिळाली, माझ्या कार्यकर्त्याला मान्यता मिळाली. मी ज्या पक्षामध्ये आलो त्या पक्षानं मला स्वीकारलं, असा या खासदारकीचा अर्थ आहे. ही 2 वर्षाची असलेली खासदारकी आहे, 17-17 महिन्याची काही नाहीये. आणि मी तुम्हाला सगळ्या मंडळींना सांगेन की हाच फरक माझ्या पुढाऱ्याला कळला नाही हो. 24 जागा 5 वर्षापूर्वी शेतकरी कामगार पक्षाने जिल्हा परिषदेच्या निवडून आणल्या, 24 जागा, आणि 12 जागा ज्यांनी आणल्या त्यांना अध्यक्षपद दिलं. ज्या माणसाला 12 अधिक का 24 अधिक हे त्यावेळी कळलं नाही, त्यांनी आता या ठिकाणी जास्त कष्ट या ठिकाणी घेऊ नये. आणि मी त्यांना हाही शब्द देईन, हाही शब्द देईन. त्यांना काय झालंय, मग हा 6 महिन्यामध्ये मुळात ते 17चा आकडा धरतायत तो चुकीचा धरतायत. ते म्हणतात 6 महिने याला शिकायला जातील आणि 6 महिने आचारसंहितेत जातील, मग हा बिचारा करील काय? तर मी त्यांना शब्द देतो, मला 6 महिने नाही, 2 महिने नाही, माझ्यावर जो विश्वास भारतीय जनता पक्षाने टाकलाय ना, त्या विश्वासाच्या बळावर मी असं काम करीन काका.
मी असं काम करीन की 2 वर्षांनी भाई काका तुम्ही असं बोलाल का मी धैर्यशीलला भाजपमध्ये पाठवला. ज्यांनी ज्यांनी आधार दिला त्यांना त्यांच्याबाबत माझ्या मनामध्ये नेहमीच आदर राहील. पण मी सुद्धा आता भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे. वाकूच्या धैर्यशील पाटलाला तुम्ही काय बोला तो तुमचा अधिकार असेल, हे मी त्यांना बोलतोय, हा तुम्हाला अधिकार असेल. पण आता धैर्यशील पाटील ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याच्या लायक आहे, असं भारतामधली सर्वात मोठी पार्टी असलेली भारतीय जनता पक्ष जेव्हा बोलते तेव्हा आता माझ्या राजकीयपणाबद्दल काही फार मोठं बोलू नका एवढ्या मानाची अपेक्षा मी त्या मोठ्या माणसाकडून निश्चितपणाने करतो. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना सांगेन, आमदारक्या असतील, खासदारक्या असतील, ग्रामपंचायती असतील, त्या तर आपल्याला जिंकाव्याच लागतील. पण कोण आमदार व्हावा, कोण खासदार व्हावा, कोण सरपंच व्हावा, कोण जिल्हा परिषदेला निवडून यावा एवढ्या करताच नव्हे त्या फक्त हा एक मधला टप्पा असेल, ह्या आपल्याला एवढ्या करता जिंकाव्या लागतील. कमळाचं निशाण आपल्याला जिल्ह्यात एवढ्या करता न्यावं लागेल, आमदारकी आपल्याला एवढ्या करता जिंकाव्या लागतील, खासदारकी असेल, ग्रामपंचायती असतील, ह्या आपल्याला एवढ्या करता जिंकाव्या लागतील. कारण रायगडातल्या माणसाच्या कपाळावरती असलेलं कष्टामुळे तयार झालेलं त्याच्या कपाळावरचं जे काळजीचं जे जाळं आहे ना, ते जाळं दूर करण्याची ताकद मित्रांनो तुमच्या आमच्या हातामध्ये यावी, याच्याकरता या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. ठेच लागल्यानंतर एखादी म्हातारी जर पडली तर त्या म्हाताऱ्या आईला पहिल्यांदा आठवण भारतीय जनता पक्षाची यायला पाहिजे. हे खरं साध्य मित्रांनो तुम्हाला आम्हाला मंडळींना अंतिमतः या ठिकाणी हे साध्य करायचंय. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
फार चांगले दिवस आलेले आहेत. या ठिकाणी या मतदारसंघाचा तरी का प्रश्न राहिला नाही. कोण म्हणत असतील 17 महिन्याचा, अरे पण आपल्याला 17 दिवस तरी करता येण्याची हिंमत आहे काय? 17 दिवस सुद्धा हिंमत नाही. उगाच दुसऱ्यावर टीका करायचं कारण आहे काय? आणि म्हणून आता तुम्हाला याच्यानंतर काय होईल परिस्थिती ती लवकरात लवकर दिसेल. आणि म्हणून आपल्याला एक संघता ठेवायला पाहिजे, एक वाक्यता आली पाहिजे. कार्यकर्त्यांना जोम आलेला आहे. कार्यकर्ता आता महिलांना सुद्धा राज्य शासनाने आपल्या राज्य शासनाने लाडकी बहीण म्हणून ताकद दिलेली आहे आणि या महिलांचा चांगला सन्मान केलेला आहे. या ठिकाणी हे उद्याचं सरकार आपल्याला आणायचं आहे. हे सरकार आणण्यासाठी महिलांनी अहोरात्र कष्ट घेतले पाहिजे. जसे शासनाने तुमच्यासाठी योगदान दिलंय या योगदानाचा उपयोग आपल्याला ह्या महिलांसाठी झाला, तसंच तो उपयोग उद्याचा आमदार, उद्याचे जिल्हा परिषद, उद्याची पंचायत समिती, उद्या सर्व ठिकाणी आपण अग्रेसिव्ह राहायला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
माझी विनंती आहे की येणारा काळ हा फार कठीण काळ आहे. या कठीण काळामध्ये आव्हानं अनेक आहेत आणि या आव्हानाला सामोरं जाणं हे कसं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने गेलं पाहिजे, तर आमचे नेते, आमचे संस्थापक रामभाऊ म्हाळगींनी कार्यकर्त्याने कसं वागावं, कार्यकर्त्याने त्याचं जीवन कसं व्यतीत करावं या तीन वाक्यामध्ये सांगितलं. आणि ती तीन वाक्य अशी होती की कार्यकर्त्याच्या पायामध्ये भिंगरी असली पाहिजे, कार्यकर्त्याच्या डोक्यावरती बर्फ असला पाहिजे आणि त्याच्या तोंडावरती गायेवरती साखर असली पाहिजे. हे सर्व गुण धैर्यशीलजी तुमच्यामध्ये एकदम जुळतात. मला खात्री आहे आज जी संधी तुम्हाला मिळाली आहे या संधीला आपण नक्कीच उजवं ठरवाल. आज जो विश्वास देवेंद्रजी, बावनकुळेजी आणि अमितजींनी तुमच्यावरती ठेवलाय, मला खात्री आहे की या विश्वासाला आपण कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि आज आपण जे सामान्य जनतेला जे जे सांगितलं किंवा जे संबोधलं आहे त्याच्या प्रत्यक्ष कृतीला वेळ न दवडता आपण सर्वांनी मिळून कामाला सुरुवात करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा धैर्यशीलजींना आणि लाडसाहेब आपण बसला, लाडसाहेब इथेच बसले, त्यामुळे लाडसाहेबांना सुद्धा मी फक्त एवढीच आठवण करून देतो की तुम्ही सुद्धा आप भी कतार में है. मी हे यासाठी सांगतोय की एवढी गुणी माणसं, ही गुणीच माणसं आहेत या रायगड जिल्ह्यातली गुणी माणसं, की जे जेवढ्या विश्वासाने त्या डाव्या विचारामध्ये काम करणारे उजव्या विचारामध्ये येणं सोपं नाहीये, परंतु तो विश्वास जो आहे तो यांचा सर्वांचा जो आहे याला सुद्धा आम्हाला कुठेतरी तडा जाऊ देणं ही सुद्धा जबाबदारी आमची आहे आणि आम्ही ती जाऊ देणार नाही हे या व्यासपीठावरून सांगतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीने रायगड जिल्हा हा 100% दिशेने आपण सर्वांनी नेऊया एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.